नमस्कार मंडळी, तर आज आहे आमच्याकडे लक्ष्मी निवासची पूजा आणि होम हवन. तर आता त्याची तयारी चालली आहे बाहेर आणि आता पूजेला पण बसणार आहेत. होम होमाची पण तयारी चालली आहे. तर आपण आता बाहेर जाऊन होम आणि पूजा बघूया कशी कशा प्रकारे करतात ते.
ताई, तुमचं नाव काय? माधवी. अग्नी प्रज्वलित करायचं, माचीस घ्या. नारायण देवता करिष्ये नमो नमः.
तर मंडळी, आता यजमानींच्या घरी आलो आम्ही. त्यांची तयारी झाली का बघूया. काल आपण बोललेलो छान तयार व्हायला त्यांना, तर आता बघूया त्या छान तयार झाल्यात कशा त्या. वाव, झाली तयारी?
हो झाली.
छान दिसतंय हो, मस्त.
कशी दिसते?
छान छान, एकदम मस्त दिसतंय. आता पूजेला बसायला जायचंय ना?
हो, पूजेला.
चला तर मग आता पूजेलाच भेटूया आपण.
ओके, चालेल.
हां, यजमानी कुठे राहिले?
ते आता तयारी करतायत.
होय काय? मग त्यांची झाली की परत येऊया आपण दोघं एकदम जाताना. ओके.
हा चालेल.
हां चला, बाय.
बाय.
बोलू.
चला या.
विसरलेली हिला परत रस्त्यावर आणतोय.
हां बोला बोला, काय बोलताय?
काय नाही, मस्त.
मस्त ना? या मग.
कसं वाटते सांग आता. चला बोला आलो फोनाला. बोलतो बाबा. हा पप्पू संदीप.
मम्मीला हे दे रुमाल.
थांब जरा.
काका साईड वा. रुमाल नाही ठेवला काका.
ताट मारा.
दे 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 जा आतमध्ये त्या अपर्णाकडे. अय निकिता, काय करू? आतमध्ये दे जा तिकडे.
गाठ सोडणार, पण त्यांनी उकाणा घेतला तर.
अगं तू पहिला घ्यायचा, नंतर नंतर यांचा.
मी घेणार, मी घेणार, पण आधी त्या दोघांचं ऐकणार आणि मगच मी घेणार.
अरे गाठ मारताना घ्यायचं असतं.
पुण्यावाचन देवताय नमः. स्वस्ति पुण्यावाचन देवताय नमः. स्वस्ति पुण्यावाचन देवताय नमः. स्वाहा अग्नेय स्वाहा अग्नेय इदं नमः देवताय नमः. वास्तुनारायणाय नमः. सोडा. ओम वास्तुनारायणाय नमः. ओम वास्तुनारायणाय नमः. वास्तुनारायणाय नमः. ओम वास्तुनारायणाय नमः. ओम वास्तुनारायणाय नमः. ओम वासुपनवस्व्यं भूषय्या विरत प्रभ सर्वाष्ट वासुपदेवताय नमः. वासुपदमस्भ्यं भूषय्या विरत प्रभ सर्वाष्ट वासुपदेवताय नमः. वासुपदमस्भ्यं भूषय्या विरत सर्वाष्ट वासुपदेवताय नमः. वासुपदमस्भ्यं भूषय्या विरत सर्वाष्ट वासुपदेवताय नमः. स्वाहा अग्नेय स्वाहा अग्नेय. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. प्रभु विष्णवे नमः. विष्णवे नमो नमः. तांबडामध्ये अक्षत वाहून घ्या. अक्षतानं च समर्पयामि. अक्षतां धवलां दिव्यार्पयामि. महाभक्त्या व्रत परमेश्वरक्षतानं समर्पयामि. इति देवताय नमः. स्थान देवताय नमः. जमिनीवर थोडंसं पाणी सोडून द्या. दीपा धरणी माते नमः. जमिनीवर, हा जमिनीवर धरणी माते नमः. बस. धरणी माते नमः. भूमाते नमः. एक फुल ठेवून द्या. धरणी माता त्वमेव त्वमेव सर्व मम देवते कायेन वाचा मचेन्द्रिय वाचा स्मरा वा करुणतरा.
सकल परस्मै नारायणार्थे समर्पयामि. अजवं केशवं राम नारायणं दामोदरं वासुदेवं हरिं श्रीधवं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा. सत्यनारायण महाराज की. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका सिंधोद्भव दुःखहारी. तुझ वीण शंभो मज कोण तारी. ज्या ज्या ठिकाणी मणजाय माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, ते सद्गुरु तुझे पाय दोन्ही. मोर्या मोर्या मी भाळताणी, करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी. मोरेश्वरा तुभाल कोटी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा. अज्ञानत्व लोणी बुद्धिमत्ते आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दुःख वगे देशांतरा पाटवी. हे रंभा गणनायका शिवसुता भक्ता बहुतोषवी भक्ता बहुतोषवी. आत्मा त्वं गिरजामती सहचरा प्राण शरीरं गृहं. पूजांत विषयोग भोगरचना निद्रा समाधी स्थिते संचार पदयो प्रदक्षिण विधि स्तोत्राणि सर्वांगिरो. यद्यत् कर्म करोमि तदखिलं शंभो तवाराधनं शंभो तवाराधनं. करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनजं वा मानसं वा परार्धं विहितं विहितं वा सर्वमेतत् क्षमस्व. जय जय करुणाब्धे श्री महादेव शंभो हर हर करुणाब्धे श्री महादेव शंभो. सर्वांनी बोलायचं यदक्षरं यदक्षरं पदं भ्रष्टं मात्राहीनं च यद् भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसिद्ध परमेश्वर देवी प्रसिद्ध परमेश्वरी.
यदक्षरं यदक्षरं पदं
हे देवा गणपती तुला वंदना करून जगाच्या जगत चालका पालन करता स्थानदेवता ग्रामदेवता भगवंत येथील गुल्फादेवी सागबादेवी हरबादेवी चढदेवता वेताळ देवता साती अस्त्रा साती बायापासून इथपासून गावापर्यंत गावापासून चैत्य देवा महाराज स्वामी समर्थ मौलीदादा साईनाथ महाराज गुरुमाऊलीदादा दिगंबर महाराज देवता तसेच आज भगवंत कुवाचे रक्षण करता कुलस्वामी माते भगवंत तसेच भगवंत येथील स्थानदेवता माते तसेच भगवंत ग्रामदेवता तसेच आज भगवंत सत्यनारायण सालाबादप्रमाणे लक्ष्मी निवासी ग्रामस्थ आपजन रहिवाशांसहित आज भगवंत इथे भगवंत तुझी पूजा करत असतात, हवनादिक कर्म करत असतात.
तरी आज भगवंत सालाबादप्रमाणे यंदाही भगवंत थाटमाट भगवंताची सेवा करतात करत असताना कुठल्या प्रकारे तुझ्या पूजेमध्ये, सेवेमध्ये, मानपानामध्ये भगवंत कुठल्या प्रकारे लेकरांकडून आलेल्या सेवेकरांकडून, सर्व ग्रामस्थांकडून, रहिवाशांकडून कुठल्या प्रकारचा चुकमा झाला असेल, अपराध झाला असेल, देणे मागणे, डावे ओळे सोवळे ओळे, तंत्र मंत्र विद्या यांमध्ये भगवंत कुठल्या प्रकारचा चुकमा झाला असेल तर प्रथमतः क्षमा करा, केलेली सेवा गोड म्हणून घ्या. त्या भक्तांना उपकृत त्यांची इच्छा आकांक्षा पूर्ण करा. सर्वांनी संकल्प असेल त्यांच्या कार्यात, त्यांच्या समाजात अथवा शिक्षण क्षेत्रात असणारा गणराया तुझ्या चौदा चष्टकला त्यांच्या त्यांच्या मुलाबाळांच्या अंगी देऊन प्रत्येकाच्या राहत्या घरामध्ये वास्तूमध्ये सुख समाधान संतती संपत्ती यश कीर्ती शुभ लाभ विजयानंद त्या वास्तूमध्ये असणारा वास्तुदोष इडापिडा करणी बाधा कोणाची वाईट नजर असेल अदृश्य महात्मा यांपासून सर्वांचे निवारण करा. सर्वांना आयु आरोग्य ऐश्वर धनधान्याचे भरभरा करून बाळगोपाळांना चांगल्या प्रकारची विद्या, वयस्करांना चांगल्या प्रकारचं आयु आरोग्य कर करत्या मुलांना भगवंत कामात धंद्यामध्ये रोजगार व्यवसायामध्ये चांगल्या बरकत करून आज भगवंताची तुझी सेवा खंडित करत्या अखंडित सेवा त्यांच्याकडून करून घ्या. एका मताने एका जण सत विचाराने सत चालणारे आज भगवंत त्यांना चालण्याची बुद्धी द्या. ज्या ज्या ठिकाणी भगवंत तुम्हाला हाक मारतील त्या त्या ठिकाणी धावून येऊन सर्व गोष्टी सांभाळ करा. मुलाबाळांच्या पाठीवर जस ठेवा, बाळगोपाळांच्या पाठीवर जस ठेवा, भगवंत उभय त्यांच्या पाठीवर जस ठेवा, सर्व गोष्टी सांभाळ करा. अर्जा शब्दास कान महाराजा. सांब जय नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. सत्यनारायण महाराज की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. सर्वांनी फुलं एकत्र करून व्हायची आहे.
महाराज की जय.
दधिक्षुतोपेतं नैवेद्यं पाणीयं समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः. शिवरम नैवेद्यं निर्गसोपेतं नानाभक्षसमेतं दक्षुतोपेतं नैवेद्यमृतं नैवेद्यपानीयं च समर्पयामि. नैवेद्यपानीयं स्वामी. गाठ सोडायची त्यांची. दोघांनी नावं घ्या. ठीक आहे माई.
दोघांनी नावं घ्या. नाही, असं नाही, ते ती घेईल, तू नको बोलू. ते ती घेईल, तू तिचं घे. नाव घ्या, नाव घ्या.
बदललं
शांत आहे. नाव घ्या.
दादाने बदललं असेल ना नाव?
दोघांनी त्यांचं
शंकर नेला ना घरी, शंकर दिला घरी ठेवला.
हॅलो, नाव घेते पण मी स्वतः केलं आहे, त्यामुळे काय चुकलं तर सॉरी पहिलेच बोलते. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ, आखिर नवरोबाला आता अहोच म्हणायचं. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घेऊ, आखिर नवऱ्याला आता अहोच म्हणायचं. सत्यनारायणच्या आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने मी सौ माधवी प्रशांत परब आता नाव घेते, ऐका. जन्मदिनी जिनी तिचं नाव होतं विद्युल, ती आहे विद्युलता. संसाराच्या संसाराचं जे गाठ शिकवली ती माझी माता सुदिनी. पालन केले ज्यांनी ते माझे पिता विश्वनाथ, ज्यांच्या आशीर्वादासाठी राहिला माझा आयुष्य ते माझे पिता दुसरे क्रमांकान. बहिणी मैत्रिणी आहेत खूप, पण त्यांची कमी कधीच नाही पुरली माझ्या बहिणी, दोन्ही बहिणी दीप्ती आणि योगिता. पण खडखोडमध्ये माझ्या नातीची राहिली एक माझी नणंद. कधी रक्षाबंधन भाऊबीज कधी नाही केले का मला कोणीच नाही भाऊ, पण तीच नाती माझी जपून ठेवले दोन्ही माझ्या दिराणी रवी आणि श्रीकांत भाऊ. आयुष्याच्या फटीत चालले होते मै, माझ्या छोट्या लक्ष्मीच्या पावलाने आली माझी जारू, त्याच्या पाठोपाठ आला पांडुरंग माझा पारस. नाती आहे भरपूर, अर्श, गा गायत्री, श्री श्रीमयी आणि श्रीमयी आणि समर्थ, त्यांची मी गोड गोड माऊ आणि काकू. आता हे सर्व झाले माझे. आता ऐका सगळ्यांनी, मी घेते त्यांचे नाव. आता ऐका सगळ्यांनी, घेते त्यांचे नाव. रागिष्ट असले प्रेमळ असले पणी आहेत ते माझे. रागिष्ट असले प्रेमळ असले तरी माझे आहेत ते माझे. प्रशांतराव आयुष्यभर तुमच्या हात नाही कधी सोडणार मी तुम्ही तुमचे.
Same to you.
सत्यनारायणाच्या पूजेला ठेवला चंदनाचा पाट, संदीपरावांचं नाव घेते सोडताना गाठ.
अरे हा ब्लूटूथ नाही लागत माझा, ना किशोरचा होता.
ती बोलली बाळा चला. बंटी म्हणला मी कसले रे कमी, सांगू का मम्मीला? माझी सासू तुझी मदर है, माझी होणारी हमसफर. I like your beauty, I like your fashion, तुझ्यावर थांबून आहे माझी नजर. एक नंबर तुझी कंबर हाय.
काल सत्यनारायणाची महापूजा झाली, पण व्हिडिओचा एंड करायला राहून गेलं, कारण खूप गडबड होती काल आणि त्याशिवाय आमची मंगळागौर पण होती. तर आता पुढच्या भागात तुम्हाला ती मंगळागौर बघायला मिळेल, तर ते नक्की बघा. आता मी या व्हिडिओचा इथेच एंड करते. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.